नमस्कार, मी मेघा. आज आपण Two letter words इंग्रजी आणि मराठीतून बघणार आहोत. Two letter words म्हणजे दोन अक्षरी शब्द. एस ओ सो, त्यामुळे. एन ओ नो, नाही. ए एस ॲज, जसा. एम ई मी, मला. I S is, आहे. I F if, जर. ओ एन ऑन, चालू किंवा वर. ओ आर ऑर, किंवा. एम वाय माय, माझे. यू एस अस, आम्हाला. ओ एक्स ऑक्स, बैल. जी ओ गो, जा. ए टी ॲट, कडे किंवा येथे. एच ई ही, तो. डब्ल्यू ई वी, आम्ही. I N in, आत. I T it, ते. ओ एफ ऑफ, बंद. बी वाय बाय, द्वारे. यू पी अप, वर. डी ओ do, करा.